केडीएमसीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा भांडाफोड करण्यात आलेला आहे. जिथं डिव्हायडरच नाहीये तिथं रंगकामाचं बिल बनवलं गेलेलं आहे आणि तब्बल पंधरा ते वीस लाख रुपये लाटले गेलेले आहेत. मनसेनं हे भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत आणि केडीएमसीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची पोलखोल केली आहे.
गुरुदेव हॉटेलच्या स्टेशनचा हा जो डिवायडर आहे, ह्याला हा कधी मी आयुष्यात इथं डिवायडर पाहिलेला नाही, पण ह्या डिवायडरचा रंगरंगोटी करून सोळा लाखाचं बिल काढलेलं आहे. तसेच कल्याण डोंबिवली महापालिकेचे बिल्डर लॉबी म्हणजे एम सी एच I यांना पाच वर्षासाठी ह्या रस्त्याची डिवायडरची देखभाल दिलेली आहे. त्यांनी वर्षात दोन वेळ दोन वेळा धुवायचं आणि एक वेळा रंगरंगोटी करायची, पण असं काही दिसत नाही. तरी सुद्धा त्या रस्त्याच्या निविदा काढून त्या जे सुद्धा त्या सुद्धा लाखो रुपये केले, म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाखाचा निधी भ्रष्टाचार केलेला आहे.